पशुसंवर्धन विभागातर्फे जनावरांवरील वंध्यत्व निवारण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध प्रकारचे आजार असलेल्या जनावरांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातल्या ममदापूर इथे हे आयोजन करण्यात आलं होतं. पशुसंवर्धन विभाग तिवसा अंतर्गत पशुधन विकास अधिकारी डॉक्टर परीक्षित कातखेडे यांच्या मार्गदर्शनात ममदापूर इथं जनावरांवरील वंध्यत्व निवारण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध प्रकारचे आजार असलेल्या जनावरांची तपासणी करून औषध उपचार करण्यात आले. यामध्ये सुमारे 70 जनावरांची तपासणी करण्यात आली. यावेळी माजी सरपंच मुकुंद पुनसे, संदीप थोटे, राजेंद्र कडगे, निलेश पुनसे यांच्यासह पशुपालक उपस्थित होते. तर सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी पशुसंवर्धन विभागाचे कर्मचारी अनिल हराळ, ज्ञानेश्वर समर्थ, मोहित मोरे, ग्रामपंचायत कर्मचारी विक्की शिरपूरकर यांनी सहकार्य केलं. याप्रसंगी पशुपालकांनी जनावरांच्या चाऱ्याकरिता 7 बाऱ्यावर 100% अनुदानावर वैरण बियाणांचं वाटप करण्यात आलं. तर जनावरांवरील वंध्यत्व निवारण करण्याकरिता आणि पशु उत्पादन क्षमता वाढवण्याकरिता ग्रामपातळीवर तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात होणाऱ्या शिबिराला सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी मुकुंद पुनसे यांनी ग्रामस्थांना केलं.